नमस्कार रसिक हो, KALAAVAIBHAV YouTube चॅनलच्या संपूर्ण टीमकडून तुमचं मनपूर्वक स्वागत. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या ह्या KALAAVAIBHAV YouTube चॅनलला एक वर्ष पूर्ण होतंय. तेव्हा KALAAVAIBHAVच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आपण अलक म्हणजेच अति लघुकथा लेखन स्पर्धा आयोजित केली होती. दिनांक एक डिसेंबर रोजी ह्या स्पर्धेविषयीची माहिती आणि ह्या स्पर्धेचे नियम हे वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती टाकण्यात आले होते. मला सांगायला खूप आनंद होतोय की आपल्या ह्या अलक लेखन स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला. अनेक दर्जेदार अशा अलक ह्या आमच्याकडे जमा होऊ लागल्या. तेव्हा ह्या अलक म्हणजेच अतिलघु कथांचं परीक्षण करण्यासाठी तितक्याच ताकदीचे आणि ज्येष्ठ असे साहित्यिक परीक्षक म्हणून शोधण्याची जबाबदारी आमच्यावर येऊन पडली, जी आमच्या काकांनी म्हणजेच अरविंद काकांनी अतिशय समर्थपणे पार पाडलेली आहे. आपल्या ह्या अलक लेखन स्पर्धेचं परीक्षण हे अतिशय ज्येष्ठ दिग्गज असे साहित्यिक श्री नागेश शेवाळकर सर ह्यांनी केलेलं आहे. तेव्हा शेवाळकर सरांचा हा परिचय करून देताना मला अतिशय आनंद होत आहे. कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन असं ह्यांच्या जीवनाचं तत्व. अनेक वेगवेगळ्या विषयांवरचं सरांचं साहित्य हे प्रकाशित झालेलं आहे. धार्मिक बाबतीत म्हणाल तर रामायणातील अमृतकण, नागनाथ स्तोत्र, जटाशंकर महात्म्य, त्याचप्रमाणे त्यांच्या अनेक कादंबऱ्या देखील प्रकाशित झालेल्या आहेत. त्यातील काही कादंबऱ्यांची नावं पुढीलप्रमाणे: तृषित तृष्णा, विषयांतर, वणवा, शापित सती, शेतकरी आत्महत्या करी, मरणगंधा, देश विकणे आहे आणि स्वप्नाची या देशी. त्यांचे अनेक दर्जेदार कथासंग्रह देखील प्रकाशित झालेले आहेत. मरणा तुझा रंग कसा, एड्सचे वादळ, गॅसबाला, न संपणारा शेवट, स्वर्गातले साहित्य संमेलन, स्मशानदूत, वीणा थांबा, गणपती बाप्पा हाजीर हो, आपलीच बायको बरी, करोना निवास, त्रिकोणीय सामना, लॉकडाऊन वाहिनी, तसेच प्रातिनिधिक स्वरूपातील श्रावणधारा, निवडणूक एक आजार हे त्यातलेच काही प्रसिद्ध असे कथासंग्रह. फक्त ललित साहित्यामध्येच नाही तर बाल साहित्यामध्ये देखील सरांचं खूप मानाचं स्थान आहे. त्यांचे काही बालसाहित्य जे प्रकाशित झालेलं आहे ते म्हणजे शाळा लावी लळा, लाल दिनांक, समुदादा, श्यामच्या छान छान गोष्टी, ताप आला सूर्याला, गोष्ट घ्या गोष्ट, बालपणीची शांताई, साने गुरुजींच्या छान छान गोष्टी, माझी शाळा करोना शाळा, संस्कारदीप साने गुरुजी, गदिमा बालचरित्र, मराठीचे मानबिंदू कुसुमाग्रज, तसेच मोबाईल माझा गुरु. या व्यतिरिक्तच त्यांनी अनेक चरित्रपर लेखही लिहिलेले आहेत, जसे की अमृताचा गणू राम शेवाळकर, क्रिकेट रत्न सचिन तेंडुलकर, बाळासाहेब एक अंगार, सदाबहार सदाशिव पाटील.
त्यांचे काही समीक्षापर लेखही प्रसिद्ध झालेले आहेत, जसे की गोष्टी रसाळ, समीक्षा मधाळ, आस्वादात्मक परिचय वगैरे. रसिक हो, फक्त मराठी भाषेतच नाही तर हिंदी भाषेतील साहित्यावर देखील सरांनी आपली एक वेगळीच छाप सोडलेली आहे. त्यांचे काही हिंदी भाषीय साहित्य जे प्रकाशित झालेलं आहे ते म्हणजे संग संग आया करोना का साया, गॅसबाला, मैं आधा अधुरा हा एक उपन्यास, त्यानंतर बारा प्रातिनिधिक कथासंग्रह, असं अनेक वेगवेगळ्या प्रांतातलं साहित्य हे प्रकाशित झालेलं आहे. सरांना विविध साहित्य संस्थांचे राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील देखील पुरस्कार मिळालेले आहेत. तेव्हा शेवाळकर सर यांचं मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी ह्या स्पर्धेसाठी परीक्षण करण्याची जबाबदारी स्वीकारली. तेव्हा त्यांच्याच आवाजात आपण त्यांचं मनोगत आता ऐकणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी नागेश शेवाळकर, पुणे. सर्वप्रथम KALAAVAIBHAV यूट्यूब चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त कार्यकारी मंडळाचे श्री कुलकर्णी सर, श्री माधवराव सर, शिल्पाताई, अबोलीताई आणि त्यांचे सर्व साहित्यप्रेमी सहकारी या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. KALAAVAIBHAV चॅनलच्या कलेचे वैभव दिवसेंदिवस श्रीमंत होत जावो, लेखकांच्या विविध रंगी साहित्याने हे चॅनल प्रकाशमय होत जावे ह्या शुभेच्छा. अलक अर्थात अतिलघुकथा. गद्य साहित्याचा लोकप्रिय होत असलेला हा प्रकार, कमीत कमी शब्दांमध्ये मोठा आशय व्यक्त करणारा हा प्रकार वाटतो तितका अजिबात सोपा नाही. लेखकाचा शब्दसंग्रह, त्यातून योग्य शब्दांची निवड आणि त्यातून एखादी आकर्षक माळ गुंफावी असे लेखन म्हणजे जणू तारेवरची कसरत. क्रिकेटमध्ये जसा टी ट्वेंटी हा प्रकार तसाच साहित्यात अलक प्रकार. असे असले तरीही क्रिकेटची खरी मजा जशी कसोटी क्रिकेटमध्ये चाखायला मिळते तशीच मजा साहित्यात दीर्घकथा आणि कादंबरी वाचताना मिळते. टी ट्वेंटी आणि एक दिवसीय सामन्यांमुळे आजकाल कसोटी क्रिकेटही रंगतदार होत असून बहुतांश सामन्यांचे निकाल लागत आहेत. याप्रमाणेच अलकची वाढती वाचकप्रियता, कदाचित वाचक संख्या कमी होत आहे या चर्चेला छेद देऊन वाचकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढेल असा विश्वास वाटतो आणि त्यामुळे KALAAVAIBHAV यूट्यूबच्या या स्पर्धेला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. अलक स्पर्धेत तेहतीस स्पर्धक लेखक लेखिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला ही समाधानाची बाब आहे. स्पर्धा म्हटलं की यश अपयश हे असतेच. यशामुळे हुरळून जाऊ नये आणि अपयशामुळे नाउमेद होऊ नये हे लक्षात घेऊन प्रत्येकाने या स्पर्धेतील सर्व अलक वाचावेत. वेगवेगळ्या विषयांवर स्पर्धकांनी उत्तम प्रकारे लिहिले आहे. अलक कथा लिहिणाऱ्या लेखकांना प्रोत्साहन द्यावे, त्यांना योग्य व्यासपीठ मिळावे या उद्देशाने आयोजकांनी अलक स्पर्धेचे आयोजन केले असल्याचे जाणवते. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून संधी मिळाली हे मी माझे भाग्य समजतो. त्याबद्दल आयोजकांना धन्यवाद देतो. दिवाळी अंक दोन हजार चोवीसच्या निमित्ताने दीपालिका व्हॉट्सअप समूहाशी तसेच संपादक श्री कुलकर्णी सर आणि संपादकीय मंडळाशी ओळख झाली, त्यातून ही संधी मिळाली, आभारी आहे.
सर्व तेहतीस अलक वाचनीय आहेत, विविध विषयांवरील आहेत, वैशिष्ट्यपूर्ण आहेत आणि म्हणूनच निवड करण्यासाठी एक आव्हान होते, जणू परीक्षाच होती. व्यक्ती तितक्या प्रकृती याप्रमाणे ज्याची त्याची आवड असते, साहित्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो. त्यामुळे मी निवडलेले अलक आणि श्री कुलकर्णी सरांनी निवडलेले अलक यात भिन्नता असू शकते. एकच विषय देऊन अनेकांना लिहिते केले तर सर्वांचे साहित्य सारखेच येणार नाही, त्यात वेगळेपणा असू शकतो, तसेच परीक्षकाचे असते. त्यामुळे ज्यांची निवड झाली नाही त्यांनी निराश होऊ नये. साहित्य क्षेत्रात संधी नेहमी शोधत येते, तिचा स्वीकार करून लिहित राहिले की पुढील गोष्टी सहज साध्य होतात. पुढे या क्षेत्रात बरेच काही करावयाचे आहे हे लक्षात घेऊन आपले हात लिहिते ठेवावेत. विजयी स्पर्धकांचे खूप खूप अभिनंदन. सर्व स्पर्धकांना पुढील लेखनासाठी भरपूर शुभेच्छा. KALAAVAIBHAV यूट्यूबच्या कार्यकारी मंडळाचे पुनश्च अभिनंदन, शुभेच्छा. परीक्षक म्हणून उत्तम अलक वाचण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपण आपल्या मनोगतातून स्पर्धकांना शुभेच्छा आणि KALAAVAIBHAV टीमचे अभिनंदन केलात. मनपूर्वक आभार. सरांना कृतज्ञता पत्र देऊन KALAAVAIBHAV टीमकडून मी त्यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद देते. तर रसिक हो, आपण ज्याची अत्यंत आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण जवळ आलाय. अलक लेखन स्पर्धेचा निकाल सरांनी आमच्याकडे सोपवलाय. तर विजेत्यांची नावे जाहीर करताना मला अत्यंत आनंद होतोय. अलक लेखन स्पर्धेत तृतीय पारितोषिक विजेते आहेत मंगला ढगे. टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करूया. अभिनंदन मंगलाताई. त्यांना KALAAVAIBHAV टीमकडून स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देण्यात येत आहे. अलक लेखन स्पर्धेतील द्वितीय पारितोषिक विजेते आहेत सौ भक्ती काळे. टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करूया. अभिनंदन भक्तीताई. त्यांना KALAAVAIBHAV टीमकडून एक स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देण्यात येत आहे. आणि ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत त्या अलक लेखन स्पर्धेतील प्रथम पारितोषिक विजेते आहेत सौ वीणा रणदिवे. टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करूया. त्यांना स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देण्यात येत आहे. यानंतर उत्तेजनार्थ तीन विजेत्यांची नावे घोषित करताना मला खूप आनंद होतोय. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: अरुणा गर्जे, स्मिता रेखडे आणि अनघा कुलकर्णी. त्यांना प्रशस्तीपत्र व पारितोषिक देऊन टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करूया. अभिनंदन अरुणाताई, स्मिताताई आणि अनघाताई. सर्व विजेत्यांना त्यांची पारितोषिके, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक त्यांच्या राहत्या पत्त्यावर लवकरच पोहोचवले जाईल. धन्यवाद.
रसिकांनो, आमच्यासाठी स्पर्धा आणि निकाल हा एक खरं तर उपक्रमाचा भाग होता. सगळेच अलक एक से बढकर एक वाचनीय होते. ज्यांनी ज्यांनी अलक पाठवले आहेत ते सगळेच आमच्यासाठी विजेते आहेत. KALAAVAIBHAVच्या प्रेमापोटी त्यांनी आम्हाला सहकार्य केले, आमच्यावर विश्वास दाखवला. अत्यंत ऋणी आहोत आम्ही. रसिकांनो, तुम्हाला सांगायला मला अत्यंत आनंद होतोय की लवकरच आमचा एक नवीन व्हिडिओ हा अलक वाचनावर असेल. त्यात आपण सहभागी साहित्यिकांचे नव निवडक अलक घेऊन येतोय आणि आपण याचा मनमुराद आनंद घ्याल याची मला नक्की खात्री आहे. परत एकदा शेवाळकर सरांचे मनपूर्वक आभार मानून आजच्या आमच्या प्रथम वर्धापन दिनी आपण सर्व रसिकांना KALAAVAIBHAV टीमकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन हा सोहळा संपल्याचे जाहीर करते. धन्यवाद.